अभंग क्रमांक तीन. ऐसे ऐसियाने भेटती ते साधू, ज्यांच्या दर्शने तुटे भवबंधू. जिका सच्चिदानंदी नित्यानंदू, जिका मोक्षसिद्धी तीर्थवंदू रे. भाव सर्वकाळ मूलवंदू, सदा समबुद्धी नास्तिक्य भेदू. भूतकृपा मोडी द्वेषकंदू, शत्रुमित्र पुत्र समकरी बंधू रे. मनबुद्धी काया वाचा शुद्ध हरी, रूप सर्वत्र देखोनी नमस्कारी. लघुत्व सर्वभावे अंगीकारी, सांडी मांडी मितुपन ऐसी थोरी रे. अर्थ काम चाड नाही चिंता, मानामान मोह माया मिथ्या. वर्ते समाधानी जाणोनी नेनता, साधू भेट देती तया अवचिता रे. मनी दृढ धरी विश्वास, नाही सांडी मांडीचा सायास. साधू दर्शन नित्यकाळ त्यास, तुका म्हणे जो विठ्ठला जाणीवेस रे. अर्थ, जे आपल्या कामात निमग्न असतात, ईश्वर चिंतनात ध्यानमग्न असतात, त्यांच्या ठिकाणी नेहमीच सच्चिदानंद पद असते. त्यांच्या पायाशी सर्व तीर्थ व मोक्ष असतो. अशा साधूच्या दर्शनाने सर्व पाप नाहीसे होतात व भवबंध तुटतात. त्यांच्या ठिकाणी तू एकनिष्ठ भक्ती भाव ठेव, कारण त्यांच्या ठिकाणी स्थिर बुद्धी, नास्तिक्यभेद करणारी बुद्धी आहे. भूतदया धर, मनातील द्वेषाचा कांदा फोडून टाक. शत्रू मित्र पुत्र या सर्वांचा प्रती समभाव धर. अरे, तू सर्वभावे लहानपणाचा अंगीकार कर. तू मी तूपणाचा, लहान मोठेपणाचा त्याग कर. शरीर, वाणी, मन आणि बुद्धी शुद्ध असावी. सर्वत्र विठ्ठलाचे स्वरूप पहावे. विनम्रता असावी. अहंकार नसावा. ज्याचे मनी धन कामवासना नाही, मान सन्मानाचा मोह नाही, जो समाधानी वृत्तीचा आहे, त्याला संत सज्जन आनंदाने भेटतात. तुकाराम महाराज म्हणतात, मनामध्ये विठ्ठलाविषयी दृढ विश्वास धरा आणि जो इतर कोणताही खटाटोप करीत नाही व जो प्रपंचाला विटला आहे, ज्याने आवड निवड टाकून दिली आहे, त्याला संत सज्जन नित्य भेट देतात. साधू दर्शन नित्य घडते.